मुश्रीफांची सत्ता डोक्यात, कार्यकर्त्यांना फसवलं, माजी खासदार संजय मंडलिक यांचा आरोप. कागलच्या राजकारणात तापलेल्या वातावरणात माजी खासदार संजय मंडलिक यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर जोरदार टीका करत आरोपांची झोड उठवली आहे. हसन मुश्रीफ यांनी कार्यकर्त्यांना आणि जनतेला सरळ सरळ फसवलं आहे. सत्तेची चकाकी त्यांच्या डोक्यात गेली असून कार्यकर्त्यांची डोकी फोडून ते आता एकत्र येत आहेत, अशा शब्दात मंडलिक यांनी त्यांच्यावर घणाघाती हल्ला चढवला. मंडलिक म्हणाले, समरजित सिंग घाटगे आणि आम्ही एकत्र येण्याचा प्रश्नच नव्हता. मात्र मुश्रीफ आणि आम्ही युतीतील घटक होतो. मधल्या काळात आमच्यात कोणत्याही प्रकारची चर्चा झाली नव्हती आणि त्याची गरजही भासली नव्हती. तरीही त्यांनी चुकीच्या पद्धतीने राजकारण सुरू केले आहे. आपल्या कुटुंबाचा राजकीय वारसा अधोरेखित करत ते म्हणाले, माझे वडील 4 वेळा आमदार आणि 4 वेळा खासदार होते. मी स्वतः खासदार झालो आहे. त्यामुळे कागलची जनता आजही आमच्या पाठीशी ठाम उभी असल्याचे त्यांनी सांगितले.
मुरगुड नगरपालिकेला नगराध्यक्षासह सर्व उमेदवार उभा केलेले आहेत, पण तिथं भारतीय जनता पक्षाची आमची युती होणार आहे. त्यामुळं त्यांना काही जागा नाही, मग राहिलेल्या जागा आमच्या, अशा पद्धतीची युती तिथं होणार आहे. आणि प्रवीणसिंह पाटील जे म्हणजे माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांच्या पत्नींना शिवसेनेमध्ये येऊन त्यांनी उमेदवारी स्वीकारलेली आहे. त्यामुळे मुरगुडला शिवसेनेचा नगराध्यक्ष 100% होणार. कागलला जी परिस्थिती बदलत जाणार आहे त्यानंतर मी तुम्हाला सांगू शकेन, पण आज मी तिला असं वाटतंय की कागलला सुद्धा आमचं सत्ता येऊ शकते.
पण मतदारांवर याचा काय परिणाम होईल का या सगळ्या राजकारणाचा?
कागल तालुक्यातला मतदार आणि नागरिक फार सजग आहे राजकीय दृष्ट्या, म्हणून तर त्याला राजकीय विद्यापीठ म्हणतात. केवळ नेते इकडून तिकडे जातात म्हणून काय राजकीय विद्यापीठ म्हणत नाहीत, पण कागल तालुक्याची जनता काय करायचं हे ठरवते. आता याचा प्रत्यय यावेळी सुद्धा येईल.
मुश्रीफांनी नेमकं असं का केलं असं वाटतंय? काय त्याच्यामागचे कारण असतात? म्हणजे तुमचं काय परीक्षण आहे?
मुश्रीफांना वाटते तळागाळात आपल्याला आमदार राहायचं आहे आणि जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत आमदार राहायचं आहे. मग प्रत्येकाबरोबर जमून तशा युत्या करायच्या आणि युती झाल्यानंतर त्याला बाजूला ठेवायची, त्यांची पद्धती आहे, वापरा आणि फेकून द्या.
समरजित घाटगेंना हा गट राखून ठेवण्यासाठी त्यांनी हा असा प्रयत्न केला असं वाटतंय का?
केला असेल त्यांचं मत मला काय माहिती नाही.
मुश्रीफांच्या राजकारणाचं वर्णन तुम्ही कसं कराल? कारण आपण पाहिलं की मुश्रीफ ज्या पद्धतीनं राजकारणात पुढे चाललेलं आहे, सर्वांची हात मिळवणी करतायत, त्याबद्दल.
नाही, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. त्यांनी आयुष्यभर आणि पुढच्या आयुष्यात त्यांनी आमदार मंत्री विशेष व्हावं, पण ते करत असताना ज्यांचे ते मैत्री करतात किमान त्यांचे उपकार त्यांनी जाणायला पाहिजे. ज्यांनी ज्यांनी निर्माण केलं त्या सदाशिवराव मंडलिक साहेब असतील, विक्रमसिंह घाटगे असतील, आम्ही काय त्यांच्या एवढे मोठे नाही, आम्ही त्यांच्याबरोबर मित्र म्हणून राहिलो. आणि मग सगळ्यांनी ज्या ज्यावेळी म्हणजे प्रत्येक पायरी चढताना त्या पायरी कौतुक करतात, पण पायरी चढून गेली की ती पायरी छाटायचा प्रयत्न करतात.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.